प्रभू श्रीरामचंद्रांच्या अयोध्येमध्ये फुल ना फुलाची पाकळी म्हणून आपल्याला सेवेची संधी मिळावी अशी प्रत्येकाची भावना असते आणि ती संधी मिळाली आहे महाराष्ट्रातील काही लोकांना. माझ्या पाठीमागं जे तुम्ही ही दृश्य बघताय, ही सगळी दृश्य महाराष्ट्रातील चित्रकारांनी रेखाटलेली आहेत. संधी कशी मिळाली तुम्हाला? कारण अयोध्येमध्ये संधी मिळणं खरं तर प्रत्येकाची इच्छा असते.
नमस्कार, मी किरण कुंभार, मी कराडचा आहे. इथं समोर होम हवन चालतं, 1008 यज्ञ चालू आहेत. तर त्याचं हे मंडप आहे हा बांबूचा, तो सकाळी अतिशय नयनरम्य दिसतो आणि त्या नयनरम्य दृश्याचं एक चित्र करावं असं मला वाटल्यामुळं मी हे एक तिसरं चित्र केलेलं आहे.
या प्रतिमेबद्दल तुम्ही सांगा, कारण ही प्रतिमा आणि ती प्रतिमा अगदी मिळती जुळती वाटते आम्हाला.
नक्कीच, प्रत्येक कलाकार हा अभिव्यक्ती असते त्याची, तो त्याप्रमाणे काम करत असतो. मी हे जे प्रभू श्रीरामाचं चित्र या ठिकाणी केलं आहे, म्हणजे हे तारुण्यपणातील श्रीराम आहेत, जे मेडिटेशन इथं मी फॉर्म काही दाखवण्याचा प्रयत्न केला आहे आणि तो ध्यानस्थ मुद्रेत आहे. आणि त्याच पद्धतीने आता श्रीरामाची जे मंदिर या ठिकाणी मी दाखवलं आहे, कारण रामाची आपल्याला एवढे 500 वर्षानंतर प्रतीक्षा होती त्यांची की मंदिर त्यांचं व्हावं आणि हे सगळं छान त्या पद्धतीने मी दाखवण्याचा या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे.
प्रभू श्रीरामांचा जर निश्चिम भक्त कोण असेल तर तो भक्त म्हणजे हनुमान. या हनुमानाचा आणि प्रभू श्रीरामचंद्रांची गळा भेट होण्याचं दृश्य या सरांनी रेखाटलेलं आहे. सर, चित्राबद्दल सांगा.
हे मित्रप्रेमाचं किंवा भक्तिशक्तीचं किंवा शिष्यगुरूचं नातं आहे आणि प्रभू श्रीरामांचं हनुमानांचं असणारं त्यांच्यावरचं प्रेम ह्याच्यातून हे व्यक्त दिसतं.
राम दर्शवलाय मी, कणाकणामध्ये राम, म्हणजे मातीच्या ह्याच्यामध्ये. मग आपण म्हणतो की अयोध्येत आलो, पाय आपला ठेवलात म्हणजे रामाच्या जन्मभूमीत आलो, म्हणून हे काढले. परत आणखी हनुमानजी वगैरे बाकी आहे. आणखी माझा आज फर्स्ट डे आहे चित्र काढण्याचा, म्हणून माझं आणखी चित्र होणं बाकी.
कॅमेरामन राजीव गौतम, समी प्रमोद जगताप, Saam TV news, Ayodhya.